नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्चना आणि तुम्ही पाहतायत स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, घरातील दारिद्र्य नष्ट होण्यासाठी आपण खूप मेहनत करतो, पण हवं तसं फळ आपल्याला मिळत नाही, नशिबाची साथ मिळत नाही. तर त्यासाठी आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. तर कधी कधी आपण खूप कष्ट करतो पण आपल्याला नशिबाची साथ मिळत नाही. तर हा उपाय केल्याने तुम्हाला नशिबाची साथ मिळायला लागेल. तुम्ही जी गोष्ट जे काम करत असाल तर त्यामध्ये तुमचं नशीब तुम्हाला साथ देईल. तर बऱ्याच वेळा खूप कष्ट करतो, मेहनत करतो, पण जेव्हा नशीब साथ देत नाही ना तेव्हा काहीच फळ आपल्याला मिळत नाही. आणि जेव्हा नशीब साथ देतं तेव्हा सर्व गोष्टी आपोआप या आपल्या घडायला लागतात. आणि त्यामुळेच तुम्ही जेवढं कष्ट करणार तर त्याला नशिबाची साथ ही अवश्य मिळेल या एका उपायाने. तर कोणता उपाय करायचा आहे तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर सकाळ संध्याकाळ आपण जो देवासमोर दिवा लावतो तर त्या दिव्यामध्ये आपल्याला ही एक वस्तू टाकायची आहे. तर ही वस्तू रोज दिव्यामध्ये टाकल्याने तुमच्या घरातील गरिबी कमी होईल. तर जे जे कामं अडलेले आहेत ती व्हायला लागतील. प्रत्येक कामामध्ये तुम्हाला यश मिळायला लागेल. घरातील प्रत्येक व्यक्तीला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. प्रगतीच्या वाटा या मोकळ्या होतील. तर तुम्हाला जर घरामध्ये कोणताही मानसिक आजार असेल, तणाव असेल, घरामध्ये भांडणं असतील, घरामध्ये भांडणं होत असतील, वादविवाद होत असतील, एकोपा नसेल, घरामध्ये काहीच चांगलं होत नाही, कुठल्याही प्रकारची बाधा घरामध्ये असेल तर या सर्व गोष्टींसाठी तुम्ही हा एक उपाय करू शकता. तर या एका उपायानेच या सर्व गोष्टी नष्ट होतील. तर असं खूप महत्त्वाचा हा आणि खूप चांगला असा हा उपाय आहे. तर जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये पैसा हवा असेल, श्रीमंतीचे योग जीवनामध्ये आणायचे असतील तर घरामध्ये पैसा येतो पण तो टिकत नाही, म्हणजे लक्ष्मी घरामध्ये स्थिर नाही. लक्ष्मी स्थिर करण्यासाठी, घरामध्ये पैसा येण्यासाठी, पैशांचे जे काही मार्ग बंद झाले तर ते खुले होण्यासाठी हा उपाय प्रत्येकाने करा. तर आपण रोज दिवा लावत असतो, तर दिवा लावल्याने या काही वस्तू दिव्यामध्ये आपल्याला टाकायच्या आहेत. याने तुमच्या आयुष्यातील जी काही दरिद्रता आहे तर ती निघून जाईल. तर सकाळी 7:30च्या आत आपल्याला हा दिवा लावायचा आहे आणि संध्याकाळीही 6:30 ते 7:30 या दरम्यान तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. तर या दिव्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे आणि तर हा दिवा तुम्ही जो नेहमी दिवा वापरता तर तोच दिवा तुम्ही वापरू शकता. तर देवघरासमोरच आपल्याला हा दिवा लावायचा आहे. तर जो देवघरामध्ये तुम्ही दिवा लावता तर तोच दिवा घेतला तरीही चालेल. तो स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, स्वच्छ करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला त्यामध्ये गाईचे तूप टाकायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये कलाव्याची एक वाट टाकायची आहे. लाल पिवळ्या धागा जो असतो तर त्याची आपल्याला एक वात टाकायची आहे. त्यानंतर दिवा प्रज्वलित करून घ्या आणि त्यामध्ये दिव्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. तर हळदीने रंगवलेले 108 तांदूळ अख्खे तर या दिव्यामध्ये आपल्याला घालायचे आहेत. तसेच 2 अख्खे वेलदोडेही आपल्याला त्यामध्ये टाकायचे आहे. तर रोज आपल्याला हे करायचं आहे. तर रोज 43 दिवस आपल्याला दिव्यामध्ये या वस्तू टाकायच्या आहेत. तर या वस्तू टाकल्यानंतर माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. तुमची धनासंबंधी जी काही इच्छा असेल तर ती बोलायची आहे. कुलदेवीचं स्मरण करायचं आहे किंवा नवार्णव मंत्राचा 21 वेळा जप केला तरीही चालेल. त्यानंतर महालक्ष्मी अष्टकमचं 3 वेळा पठण करा. तर रोज न चुकता आपल्याला हे पठण करायचं आहे. त्यानंतर एक वेळा व्यंकटेश स्तोत्र किंवा विष्णू सहस्रनाम. तर हे का म्हणायचं आहे तर बघा, ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची सेवा केली जाते तर त्या घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर राहते. कोणतीही माता लक्ष्मीची सेवा करत असताना भगवान विष्णूंची सेवा करायची आहे तरच ती सेवा त्या सेवेचं आपल्याला फळ मिळत असतं. त्यानंतर माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. तर असं आपल्याला सकाळ संध्याकाळ रोज 43 दिवस करायचं आहे. तर वात ही रोज बदलायची आहे आणि दुसऱ्या दिवशी तांदूळ इलायची काढायचं आहे आणि एका झाडाखाली आपल्याला ते टाकायचं आहे आणि दिवा स्वच्छ घासून घ्यायचा आहे आणि पुन्हा तूप, कलाव्याची वात आणि 108 तांदूळ पिवळे केलेले वेलदोडे 2 आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे. तर ज्या सेवा सांगितल्या आहे तर त्या आपल्याला करायच्या आहे. तर असं 43 दिवस रोज आपल्याला करायचं आहे. तर हा उपाय केल्याने तुमच्या धनाच्या ज्या समस्या आहेत तर त्या 43 दिवसाच्या आतच सर्व सुटायला लागतील. त्यासोबतच घरामध्ये पैसा येईल आणि टिकेल पण. तर खूप प्रभावी अशी ही सेवा आहे. तर अवश्य तुम्ही 43 दिवस ही सेवा करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.